नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 25 फेब्रुवारीला मुंबईमधील सर्वात मोठं तीन फेऱ्याचं खासदार केसरी मैदान संपन्न होत आहे. गावदेवी मैदान, पिंपळघर, भिवंडी मित्रांनो, इथे हे मैदान संपन्न होत आहे. या मैदानात प्रथम पारितोषिक मित्रांनो थार आहे. तसेच मित्रांनो, पुढील पारितोषिकामध्ये मित्रांनो थोडा बदल करण्यात आला आहे. चांगला असं पारितोषिक पुन्हा एकदा ठेवण्यात आलं आहे, ते मी तुम्हाला सांगेलच. मला वाटतं द्वितीय क्रमांकासाठी क्विड गाडी आहे. त्याच्यामुळे मित्रांनो रती महारथी टॉपचे नंदी या मैदानात दिसतील. तसेच आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur 100% मित्रांनो या मैदानात येणार आहे. आणि मित्रांनो, bakasur येणार म्हटलं तर टॉप नियोजनातच येईल. तर मित्रांनो, या मैदानात bakasurचा संभावित पायरा कोण असू शकतो तेच आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, पेडगाव हिंद केसरी आणि मुळशी केसरीची A1 जोडी संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि दशम हिंद केसरी bakasur हीच जोडी आपल्या या मैदानात सोबत दिसण्याची शक्यता आहे. नक्कीच मामा टॉपचं नियोजन करतील. परंतु मित्रांनो, मोठ्या मोठ्या मैदानात आपण बघायला गेलो तर घोटच्या छोट्या सर्जासोबत, मथुरसोबत किंवा संभाजीनगर एक्सप्रेस लखनसोबत नियोजन असतं. परंतु मित्रांनो, सर्जाला थोडी दुखापत आहे, तर कदाचित मित्रांनो लखनसोबत देखील हा पायरा होऊ शकतो bakasurचा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, या मैदानातील हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.